पक्ष कुणी चोरला? दुसऱ्याची गोष्ट चोरणे हे हिंदुत्व नाही. काय आहे हिंदुत्व? अशा आशयाची बॅनरबाजी Thackeray गटाकडून करण्यात आली आहे. Thane शहराच्या दर्शनी भागात झळकत असलेला हा बॅनर सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. सुरुवातीला हा बॅनर पाहूयात. या बॅनरवर व्हॉट्सॲप क्रमांक देखील लिहिण्यात आला आहे. त्यावर प्रतिक्रिया कळवण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. शिवसेना Thackeray गटाचे Thane जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी ही बॅनरबाजी करून शिवसेना Shinde गटाला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूयात नेमका काय आहे हा प्रकार. पक्ष कुणी चोरला? व्हॉट्सॲपवर कळवा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. हिंदुत्वाचे विचार ठाकरेंकडे नसल्यानं आपण बंड केल्याचं शिवसेना Shinde गटाकडून सातत्यानं सांगितलं जात असल्यानं, तसंच खरी शिवसेना आमचीच असंही वारंवार म्हटलं जात असल्यानं त्याला उत्तर म्हणून शिवसेना Thackeray गटानं ठाण्यात जोरदार बॅनरबाजी केली आहे. पक्ष कुणी चोरला? काय आहे हिंदुत्व? पक्ष चोरणं हे हिंदुत्व नाही अशा आशयाचे बॅनर Thackeray गटाकडून लावण्यात आले आहेत. शिवसेना Thackeray गटाचे Thane जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी ही बॅनरबाजी करून शिवसेना Shinde गटाला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. या बॅनरवर एक व्हॉट्सॲप क्रमांकही देण्यात आला आहे. याबाबत आपल्या प्रतिक्रिया आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे कळवा असंही बॅनरवर नमूद करण्यात आलं आहे. या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचे फोटो देखील पाहायला मिळत आहेत. बॅनरवर लिहिलेल्या मजकुरानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. शिवसेनेत फूट पडल्याचा राग जनतेनं लोकसभा निवडणुकीत काढून दाखवला. याचा मोठा फटका भाजपसह महायुतीच्या उमेदवारांना बसला. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात म्हणजे ठाण्यात त्यांच्याच विरोधात Thackeray गटाकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. एकूणच काय तर पक्ष कुणी चोरला व्हॉट्सॲपवर कळवा अशा आशयाचे बॅनर झळकल्यानं ठाण्यातील राजकीय वातावरण आता तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.